जुन्या वादाच्या आणि नुकत्याच झालेल्या ग्रामपंचायत निवडणुकीच्या कारणावरून गावातील जवळपास 20 ते 21 लोकांनी मिळून मला जीवे मारून टाकण्याचा प्रयत्न केला असल्याची फिर्याद चकलांबा पोलीस स्टेशन ठाण्यात अपंग अर्जुन लक्ष्मण नागरे यांनी दिल्यानं फिर्यादीवरून तब्बल 21 जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मिळालेल्या माहितीनुसार रविवार दिनांक 17 डिसेंबर 2023 रोजी मी शेतात दगड व काटे वेचत असताना जवळपास 20 ते 21 लोकांचा जनसमुदाय आला. तेवढ्यात गोवर्धन रावसाहेब गरकळ यानं डिझेलची बाटली काढली व भिवसेन त्रिंबक गरकळ यांनी काड्याची पेटी काढून पेटून देण्याचा प्रयत्न केला. तसेच अरुण भिवसेन गरकळ, नंदुबाई भिवसेन गरकळ यांनी माझ्या डोळ्यात चटणी टाकण्याचा प्रयत्न केला. तसेच शेतामधून आपला मुलगा व मुलगी पळत आले, तोपर्यंत बाकी तेथील लोकांनी मिळून मला मारहाण केली. यात शंकर त्र्यंबक गरकळ, नारायण दिनकर गरकळ, अंबादास महादेव गरकळ, अरुण दिनकर गरकळ यांच्यासह 21 लोकांनी मारहाण करून यांनी गट क्रमांक 218 मधील शेतात पेरणी केलेली ज्वारी त्यांनी त्यांच्या स्वतःच्या शेतामध्ये ट्रॅक्टरनं मोडून टाकली. यावेळी माझी मुलगी व मुलगा हे भांडण सोडवण्यासाठी मध्ये पडले असता त्यांना देखील लोकांनी मारहाण केली. अशा प्रकारच्या अर्जुन नागरे यांनी दिलेल्या तक्रारीवरून चकलांबा पोलिसात 21 लोकांविरुद्ध अपंग अधिनियम 2016 कायद्याप्रमाणे तसेच शिवीगाळ करून जीवे मारण्याचा प्रयत्न केलेल्या प्रकरणी व भादवी कलम 860 प्रमाणे 324, 323, 143, 147, 148, 149, 285, 427, 504, 506 या कलमाप्रमाणे 92 अपंग कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आलाय. या प्रकरणी चकलांबा पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी नारायण एकशिंगे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली अधिक तपास इंगळे साहेब हे करत आहेत. बीड जिल्हा प्रतिनिधी नवनाथ आडे.
नमस्कार, JS news चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.